नमस्कार मित्रांनो, तुम्ही स्टॉक मार्केटमध्ये गुंतवणूक करता का? आणि तुम्हाला वाटतं का की मोठे गुंतवणूकदारच पैसा कमवतात? जर होय, तर ही गोष्ट तुम्हाला ऐकायलाच हवी, कारण या पुस्तकात जगातील एक महान गुंतवणूकदार पीटर लिंच सांगतात, आपण आपल्या आजूबाजूला पाहिलं तर मोठ्या संधी दिसतात, पण बहुतेक लोक त्या ओळखत नाहीत. हे पुस्तक म्हणजे गुंतवणुकीचं बायबल, ज्यात पीटर लिंच आपल्याला शिकवतात की तुम्ही ज्या व्यवसायाला समजता तिथेच गुंतवा आणि तो सल्ला तुम्हाला सामान्य गुंतवणूकदारापासून यशस्वी गुंतवणूकदार बनवतो. पीटर लिंच हे अमेरिकेतील प्रसिद्ध फिडिलिटी मॅगेलन फंडचे व्यवस्थापक होते. 1977 ते 1990 या काळात त्यांनी या फंडचे मूल्य 28 पट वाढवले, म्हणजे वार्षिक 29% परतावा. त्यांचा मंत्र होता, "Invest in what you know." ते सांगतात, जर तुम्हाला एखादी वस्तू रोज वापरायला आवडते, तर मग त्यामागचा व्यवसाय समजून घ्या. तिथे संधी असू शकते. उदाहरणार्थ, जेव्हा अमेरिकेत लोक डंकिन डोनट्स आणि वॉलमार्टला वेड्यासारखे भेट द्यायला लागले, तेव्हा लिंचने या कंपन्यांमध्ये गुंतवणूक केली आणि त्यांना अफाट परतावा मिळाला. हे पुस्तक सांगतं, तुमच्याकडे तज्ज्ञ पदवी नसली तरी हरकत नाही, कारण तुमच्या जीवनाचा अनुभवच तुमचं रिसर्च आहे. उदाहरण घ्या, जर तुम्ही एक तरुण आहात ज्याला मोबाईल गेम्सची आवड आहे आणि तुम्ही पाहताय की सगळेच लोक पबजी किंवा बीजीएमआय खेळतायत, तर तुम्ही त्यामागील कंपनी म्हणजे टेन्सेंट, क्राफ्टन बद्दल माहिती घेऊ शकता. हा एज तुम्हाला तज्ज्ञांपेक्षा आधी संधी ओळखायला मदत करतो. स्टॉक्सचे सहा प्रकार. पीटर लिंच सांगतात की प्रत्येक शेअर एका प्रकारात बसतो. हे समजून घेतल्याशिवाय योग्य निर्णय घेता येत नाही. एक, स्लो ग्रोअर्स म्हणजे हळूहळू वाढणाऱ्या कंपन्या. उदाहरणार्थ मोठ्या कंपन्या, जुने व्यवसाय, जसे की रेल्वे, सिमेंट कंपन्या. ह्या शेअर्समधून डिव्हिडंड चांगले मिळतात, पण वाढ कमी असते. दोन, स्टॉलवर्ट्स म्हणजे मजबूत स्थिर कंपन्या. उदाहरणार्थ नेस्ले, HUL, Asian paints. या कंपन्या दरवर्षी 10 ते 12 टक्क्यांनी वाढतात. जोखीम कमी, पण परतावा स्थिर. तीन, फास्ट ग्रोअर्स म्हणजे वेगाने वाढणाऱ्या कंपन्या. या पीटर लिंचच्या आवडत्या. उदाहरणार्थ टायटन, डी मार्ट, पेज इंडस्ट्रीज. अशा कंपन्या विक्री, नफा दोन्ही वेगाने वाढवतात. पण लक्षात ठेवा, योग्य वेळेत विक्री महत्वाची. चार, सायक्लिकल्स म्हणजे बदलणाऱ्या कंपन्या. उदाहरणार्थ ऑटो, स्टील, सिमेंट. जेव्हा अर्थव्यवस्था वाढते तेव्हा हे शेअर्स वाढतात. मंदी आली की पडतात.
5. टर्न अराउंड्स म्हणजे पुनरागमन करणाऱ्या कंपन्या. कधी अपयशी झालेल्या पण नवीन व्यवस्थापन किंवा प्रॉडक्टमुळे पुन्हा उठणाऱ्या कंपन्या. 6. असेट प्लेज म्हणजे लपलेली संपत्ती असलेले व्यवसाय. कधीकधी कंपनीकडे मोठं जमीन जुमला असतो, पण तो मार्केटला माहीत नसतो, जसे काही सरकारी कंपन्यात किंवा जुन्या उद्योगांमध्ये असतं. रिसर्च कसा करावा? पीटर लिंच म्हणतात, "Spend at least as much time researching a stock as you do buying a refrigerator." म्हणजे गुंतवणुकीपूर्वी किमान हे तपासा की कंपनीचा अर्निंग्ज ग्रोथ रेट काय आहे, तिचं डेट टू इक्विटी रेशिओ जास्त आहे का, तिचं उत्पादन खरंच लोकांमध्ये लोकप्रिय आहे का? उदाहरणार्थ, जर तुम्ही टायटनमध्ये गुंतवणूक करणार असाल, तर आधी बघा की लोक तनिष्कमध्ये खरोखर खरेदी करतायत का, दुकानं वाढतायत का. हे तुमचं ग्राउंड रिसर्च आहे. The PEG ratio, Peter लिंचचा आवडता मापक. त्यांनी सांगितलं की फक्त पीई रेशिओ पुरेसा नाही. त्याऐवजी पहा PEG ratio is equal to PE divided by growth rate. उदाहरणार्थ, जर कंपनीचा पीई 20 असेल आणि ग्रोथ 20% असेल, तर पीईजी 1 म्हणजे शेअर वाजवी किमतीत आहे. जर पीईजी 1पेक्षा कमी असेल म्हणजे स्वस्त. जर पीईजी 1पेक्षा जास्त असेल म्हणजे किंमत जास्त आहे. पेशन्स म्हणजे संयम हीच किल्ली आहे. स्टॉक मार्केट म्हणजे जुगार नाही. पीटर लिंच म्हणतात, "The real money is made not in buying or selling, but in waiting." म्हणजे ज्यांनी इन्फोसिस किंवा HDFC बँकेत 10 वर्ष संयम ठेवला, त्यांनी त्यांचे पैसे अनेक पट केले. पण जे दर 6 महिन्यांनी खरेदी विक्री करतात, त्यांना खरे उत्पन्न मिळत नाही. बिवेअर ऑफ नॉईज. अफवा, बातम्यांपासून दूर राहा. बातम्यांमध्ये मार्केट क्रॅश, रिसेशन, इन्फ्लेशन असे शब्द ऐकून घाबरू नका. पीटर लिंच सांगतात, "Behind every stock is a company. Find out what it is doing." जर कंपनी चांगली कामगिरी करत असेल, तर तिच्या शेअर्सला बातम्या काहीही नुकसान करू शकत नाहीत. लॉंग टर्म विजन म्हणजे दीर्घकालीन दृष्टी ठेवा. गुंतवणुकीचा खरा फायदा वेळ देऊनच मिळतो. Time in the market is more important than timing the market. दर महिन्याला SIP, नियमित गुंतवणूक आणि धीर हेच यशाचं रहस्य आहे. की टेकअवेज म्हणजे सारांश. 1. ज्या व्यवसायाला तुम्ही समजता त्यात गुंतवा. 2. स्वतः रिसर्च करा, अफवांवर नाही. 3. योग्य कंपनी ओळखा आणि वेळ द्या. 4. PEG ratio पाहून मूल्य ठरवा.
5. संयम ठेवा, मोठा परतावा वेळेने मिळतो. मित्रांनो, जर तुम्ही गुंतवणूक सुरू करायची असा विचार करत असाल, तर वन अप ऑन वॉल स्ट्रीट हे पुस्तक तुमच्यासाठी सर्वोत्तम गुरु आहे. पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही तुमच्या आवडत्या ब्रँडचा प्रॉडक्ट वापराल, थांबा आणि विचार करा, ही कंपनी माझ्या पोर्टफोलिओत असायला नको का? कारण पीटर लिंच म्हणतात, "In investing, the person who turns over the most rocks wins the game." म्हणून स्वतःच संशोधन करा, आपल्या डोळ्यांनी संधी शोधा आणि संयमाने मोठं यश मिळवा. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लगेच लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. तुमचा एक छोटासा लाईक आणि शेअर आमच्यासाठी खूप मोठी प्रेरणा आहे. तसेच अजून असेच प्रेरणादायी आणि उपयुक्त व्हिडिओ पाहायचे असतील तर आमचे चॅनल नक्की सबस्क्राईब करा.